छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब व आमचे मराठवाड्याचे नेते व सामाजिक न्यायमंत्री आदरणीय शिरसाट साहेबाचा पाथरीत मी शिवसेनाच्या वतीनं, पाथरी तालुक्याच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. आणि आमचे मराठवाड्याचे मंत्री म्हणून त्यांचं जे निवड केली एकनाथ शिंदे साहेबांना, खरंच शिवसेनाला न्याय देण्याचं काम शिरसाट साहेब करतील हे सगळ्याला अपेक्षा आहे मराठवाड्यामधून. त्यांचा मनापासून मी अभिनंदन करतो. पाथरीत आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आनंद भरोसे साहेब, आमचे जिल्हा संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख जौजाड साहेब, आमचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष महेश फडसाहेब, आमचे जिल्हा प्रमुख पाथरी विधानसभाचे नाना टाकळकर साहेब, कारखान्याचे चेअरमॅन नाना चिंचाने साहेब, आमचे मार्केट कमिटीचे सगळे संचालक पप्पूभैया घांडगे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट मुंजाजी भाले साहेब, आमचे संभाजीनगरचे माजी महापौर साहेब, आमचे सर्व जिल्हा परिषद सदस्य व नगरसेवक, सर्व सन्मान्य व्यासपीठ साहेब, या मतदारसंघाची परिस्थिती अशी होती, हे मतदारसंघात काँग्रेसचा आमदार होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. सगळे लोकांना तुम्ही जे एकनाथ शिंदे साहेबासोबत राहून एकनाथ शिंदे साहेबाला जे सहकार्य केला आणि महाराष्ट्रामध्ये एक क्रांती घडली आणि ते क्रांतीचा सगळ्यात मोठा श्रेय तुम्हाला पण जाते. मराठवाड्यामधून जे शिरसाट साहेबांना जे काम केलं आणि एकनाथ शिंदे साहेबाला साथ देण्याचं काम केलं, खरं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला कोणी केलं तर सगळ्यात मोठे शिलेदार तुम्ही आहे साहेब एकनाथ शिंदे साहेबाला मुख्यमंत्री करण्यात. आणि ते एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यावर हे पाथरी विधानसभामध्ये विकासाच्या नावान काय नव्हतं. आज पाथरी हे साईबाबाची जन्मभूमी आहे साहेब. अनेक वर्षापासून साईबाबाची जन्मभूमीला 100 रुपये पण निधी आला नाही. आणि उद्धव ठाकरे साहेबांना वारंवार घोषणा केले की निधी देतो, निधी देतो, पण आतापर्यंत निधीची घोषणा त्यांनी केली पण निधी किंवा साईबाबासाठी दिला नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यावर संभाजीनगरला कॅबिनेटची मिटिंग झाली साहेब. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना 91 कोटी रुपये देण्याचं काम पाथरी साईबाबासाठी दिला साहेब. आज साहेब पाथरी विधानसभामध्ये पाथरी नगरपालिकासाठी 25.5 कोटी रुपये दिले. आज ग्रामीण भागासाठी साहेब डीपीडीसीच्या माध्यमातून 77 कोटी रुपये देण्याचं काम जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना केलं. आज पूर्णा नगरपालिकेला एकनाथ शिंदे साहेबांना निधी दिला, परभणी महापालिकेला निधी दिला. साहेब मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून 5000 लोकांचे ऑपरेशन केले आपण आणि ते बी रुग्ण कसं होते, 5 लाख पासून तो 25 लाख पर्यंत. हे सगळं न्याय द्यायचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं साहेब. अनेक लोकांना साहेब 1 लाख 2 लाख असे रुग्ण होते, 50,000 रुग्णाला आपण पैसे मिळवून द्यायचं काम केलं साहेब. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय द्यायचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना केलेलं आहे साहेब. आज साहेब एक श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण रोजगार मेळावा घेतला पाथरीमध्ये. आज 100 नामांकित कंपन्या आपण इथं आणले साहेब. 5000 मुलाला, मतदारसंघाच्या मुलाला रोजगार द्यायचं काम श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघात मी केलं साहेब. अनेक या मतदारसंघात साहेब शेतकऱ्यासाठी स्वखर्चाने 104 शिवरस्ते बांधले साहेब. हे मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा साहेब. या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार नसताना, नगरसेवक नसताना, जिल्हा परिषद सदस्य नसताना, मी काय नसताना साहेब 1000 कोटी रुपये हे मतदारसंघासाठी विकासासाठी एकनाथ शिंदे साहेबांना मला आशीर्वाद रूपाने 1000 कोटी रुपये देण्याचं काम केलं साहेब. मी तुम्हाला सांगतो, आज एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देवगाव फाटा पाथरी सोनपेठ रस्त्यासाठी 761 कोटी रुपये देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांना केलं. आज मी सांगतो साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा 40 वर्षापासून ते छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा बसत नव्हता, त्याला त्याच्या खालच्या बेसिमीसाठी साहेबांना 1 कोटी रुपये देण्याचं काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी 1 कोटी रुपये देण्याचं काम केलं साहेब. वेगळे वेगळे माध्यमातून आज सामाजिक न्याय मंत्री तुम्ही आहे साहेब, मानवत नगरपालिकासाठी सामाजिक न्यायमधून एकनाथ शिंदे साहेबांना 15 कोटी रुपये देण्याचं काम आम्हाला केलं. पाथरी नगरपालिकामध्ये 10 कोटी रुपये देण्याचं काम केलं. सगळा आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला दिला साहेब. आणि मी तुम्हाला जाहीर भाषांमध्ये सांगतो साहेब, जितका निधी एकनाथ शिंदे साहेबांना मला दिला, हे इतके कार्यकर्ते इथं बसलेले साहेब, नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, जिल्हा परिषद, मी 100 रुपये कोणाचे घेतले असन, कोणाची चहा पिली असन, कोणाची टक्केवारी घेतली असन साहेब, जाहीर भाषणात सांगतो साहेब, 100 रुपये कोणाची टक्केवारी घेतली नाही, 1 रुपया कोणाचा घेतला नाही. जे एकनाथ शिंदे साहेबांना जे निधी दिला कार्यकर्त्यासाठी, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम केलं साहेब. त्याच्यामधला 1 रुपयाचं काम स्वतः मी केलं नाही साहेब, ना कोणत्या कार्यकर्त्याकडून 100 रुपये घेतले नाही. जाहीर भाषांमध्ये एखाद्या कार्यकर्त्यांना उठून सांगायला पाहिजे की भयाना कोणाकडून 100 रुपये घेतले. जे एकनाथ शिंदे साहेबांना न्याय दिला तसाला तसा निधी द्यायचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून. साहेब माझ्या मनात एक मोठी खंत आहे, खूप मोठी खंत आहे साहेब. मी महाराष्ट्राचा अल्पसंख्याकचा अध्यक्ष आहे. आज मी 1000 अल्पसंख्याक समाजाचे नगरसेवक शिवसेनात आणले. जे अल्पसंख्याक मंत्री होते सिल्लोडचे, त्यांनी अल्पसंख्याक समाजावर इतका अन्याय केला, सगळा निधी विकायचं काम केलं साहेब ते माणसांना, आणि सगळ्या अल्पसंख्याक समाजाला 100 रुपये आम्हाला कोणची मदत केली नाही. जे अल्पसंख्याक समाज आम्ही बांधला नागपूर पासून मुंबईपर्यंत, ते माणसांना अल्पसंख्याकसाठी काय केलं नाही, अल्पसंख्यावर अन्याय करायचं काम ते मागचे आपल्या अल्पसंख्याक मंत्रीने केलेलं आहे. पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे साहेब, जे आमचा अन्याय जे पहिले आमच्यावर झाला ते अन्याय तुमच्याकडून होणार नाही. आज मानवत नगरपालिकाला एकनाथ शिंदे साहेबांना पैसे दिले साहेब. मानवत नगरपालिकाचे सगळे नगरसेवक इथं बसलेले साहेब. आज 8 पैकी 5 नगरपालिका आपल्या ताब्यात आहे साहेब. ताकदीनं मी सांगतो साहेब, आज 23 नगरसेवक पाथरीत आहे, 23 पैकी 19 नगरसेवक आपल्याकडे साहेब. मानवची परिस्थिती बी तशी आहे, पूर्णाची परिस्थिती बी तशी आहे, पालमची परिस्थिती तशी आहे, जिंतूरची परिस्थिती तशी आहे. मी तुम्हाला गवाही देतो साहेब, आनंद भरोसे साहेबांना बी 93,000 मतदान घेतला साहेब परभणी विधानसभामधून. आज महेश भट साहेबासारखे ताकदवान लोक, आनंद भरोसे साहेबासाहेब ताकदवान लोक आमच्या पक्षात आलेले साहेब. आम्ही एक मूठ बांधून जिल्ह्यामध्ये आनंद भरोसे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महापालिका निवडणूक जिंकून आणू साहेब. त्यांनी बी खूप थोडे खूप कमी मतांना ते पडले. आज माझ्यावर जे अन्याय झाला साहेब, हे मतदारसंघात लाडकी बहीण योजनाचे 1,35,000 फॉर्म मी भरले, 200 सेंटर मी उभा केले साहेब. वेगळे वेगळ्या माध्यमातून या मतदारसंघात मी काम केलं साहेब. मला उमेदवारी भेटली नाही, माझ्यावर अन्याय झाला साहेब, काय हरकत नाही. एकनाथ शिंदे साहेबाचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे. आज जे एकनाथ शिंदे साहेबांना निधी दिलेला आहे साहेब कार्यकर्त्याला, ते निधीमध्ये खोडा घालायचं काम हे लोक करायले. प्रत्येक जागेवर पत्र द्यायले, कशासाठी? शिवसेना संपायसाठी हे काम हे जिल्ह्यात हे लोक करायले साहेब. हे कशामुळे करायले? आज शिवसेना जे पद्धतीत आनंद भरोसे साहेबांना परभणीत बांधली, ते मी पाथरी मतदारसंघात बांधली. आम्ही जे पद्धतीत काम करायलो साहेब, शिवसेना वाढण्यासाठी काम करायलो, शिवसेनासाठी रोखण्यासाठी हे लोक काम करायले. मानवचे आमचे मानवचे नगरसेवकाचं अनेक वर्षापासून सर तुमच्याकडे काम चेंजिंगसाठी पत्र पडलेलं आहे. जे निधी एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे, तुम्ही ते लवकरच आम्हाला ते काम चेंज करून ते लवकरच आम्हाला ते निधी रिलीज करून द्या साहेब. कामून पुढे नगरपालिका आहे, पाथरी नगरपालिका, मानवत नगरपालिका, पूर्णा नगरपालिका, हे सगळे आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली निवडून आणायचे साहेब. मराठवाड्यामधून तुमच्याकडून फार अपेक्षा आहे साहेब. आणि तुम्ही साहेब जे पद्धती शिवसेनाची बाजू मांडते, जे शिव पक्षाचा ते संघटनासाठी तुम्ही वेळ देते साहेब, तुम्ही पहिले मंत्री आहे साहेब की बाळासाहेब भवनमध्ये येऊन बसून लोकांचे काम करते, गोरगरिबाला न्याय द्यायचं काम तुम्ही करते साहेब. अनेक लोकांना तुम्हाला अपेक्षा आहे, आमच्या सगळ्या नगरसेवकाची अपेक्षा होती साहेब. आज जिल्ह्यात साहेब, जिल्ह्याचे साहेब 80 नगरसेवक आपल्याकडे जिल्ह्यामध्ये 80 नगरसेवक आणि ताकदीचे जिल्हा परिषद सदस्य, जसं आज सर्जेराव काका असू द्या, पप्पू भैया असू द्या, ताकदीचे जिल्हा परिषद सदस्य, महेश पड माजी जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब, असे ताकदीचे लोक आपल्या पक्षात आलेले साहेब. कारखान्याचे चेअरमॅन नाना चिंचाने साहेबासारखे, जिजासारखे, देशमुख साहेबासारखे सगळे लोक आपल्या पक्षात आलेले साहेब. आणि आपल्याकडून फार अपेक्षा आहे, 100% आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद निवडून आणू, नगरपालिका निवडून आणू आणि तुमचा पाठबळ आमचे, तुमचा आशीर्वाद आमचे पाठीशी राहू द्या. आणि जे बी आम्हाला त्रास व्हायला इथं संघटनामध्ये काम करण्यासाठी, आम्हाला शिवसेना संपवण्यासाठी जे आमच्यावर पहिले अन्याय झाला साहेब, आमची उमेदवारी कापली, एक वर्षात जे निवडून आलेले आमदार साहेब त्यांनी कुठेही काम नाही केलं. मी 5000 रुग्णाचे ऑपरेशन केले साहेब, 104 शिव रस्ते बांधले, शेतकऱ्यासाठी अनेक काम मी रोडवर रस्त्यावर उभा राहून 24 तास करतो साहेब. आरोग्याच्या माध्यमातून इतका माझा काम आहे की मी इथून पेशंट मुंबईला नेतो, अजून मी माझे 104 पेशंट मुंबईला गेलेले आहे साहेब. सगळं काम तुमच्या आशीर्वादाना, एकनाथ शिंदे साहेबाचा आशीर्वाद तो आहेच, श्रीकांत शिंदे साहेबाचा आशीर्वाद तो आहेच, पण मराठवाड्याचे तुम्ही नेते 100% तुम्ही आम्हाला आशीर्वाद देतील आणि जितके बी आमचे प्रश्न आहे साहेब तुम्ही मार्गी लावून देतील. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि साहेब मी तुम्हाला एक विनंती करतो, आपण पाथरी शहरामधले किती लोक आहे हो? 20 लोकांना बोलून घ्या बरं. साहेब, 20च लोक आहे. साहेब, तुम्हाला एक विनंती करतो, इथं 2000 घर अनेक वर्षापासून ते घराचे त्यांच्या मालकी खाण्यामध्ये त्यांचे नाव नव्हते. तुमच्या आशीर्वादानं आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं त्यांचे घर आपण रेग्युलाइज केले. सीओ साहेब बी आलेले. सीओ साहेबाला विनंती, ते 20 लोकांना तुम्ही व्यासपीठावर येऊन साहेबाच्या हाताने पीटीआर देतील साहेब त्यांना.